chhatrapati shivaji maharaj भारतीय इतिहासाचं असं एक गौरवशाली नाव की ज्यांच्याशिवाय महाराष्ट्र आणि भारताचा इतिहास अपूर्ण आहे मित्रांनो. तसं तर शिवाजी महाराजांचे गुण, विशेषता आणि त्यांच्या शौर्यगाथांचे थरारक किस्से काही मिनिटातच सांगणं अशक्य आहे मित्रांनो. तरी पण या व्हिडिओमध्ये मी एक असा किस्सा तुम्हाला सांगत आहे ज्याने हे साफ प्रकारे स्पष्ट होत आहे जे आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात परक्या स्त्रीसाठी किती आदर होता. तर मग का आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श विचाराला मानण्याची गरज आहे आपल्याला मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव जिजाबाई होतं आणि सगळे त्यांना राजमाता जिजाऊ या नावाने सगळे ओळखत होते. हे राजमाता जिजाऊंचे संस्कार होते जे त्यांनी बाळ शिवाजीला छत्रपती शिवाजी महाराज बनवलं. कल्याण त्यावेळीचं एक असं शहर होतं मित्रांनो, जे मुघलांच्या व्यापार केंद्रातील एक मुख्य केंद्र होतं आणि हे शहर त्यावेळीचं सगळ्यात श्रीमंत शहर या नावाने मोजलं जात होतं. इराणसारख्या देशात बसलेल्या लोकांचं येथे येणं जाणं चालूच राहत होतं मित्रांनो. एक वेळ बादशाचा खजाना कल्याणवरून विजापूरला जात होता. या खजानेमध्ये सोने चांदी सोबतच कल्याणच्या सुभेदारची सून सैनिकांसोबत विजापूरला जात होती. आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार आबाजी सोनदेवला या खजान्याची माहिती मिळाली. त्यांनी विचार केला, मुघलांचा हा खजाना जर आपल्या हाती लागला तर छत्रपती शिवाजी राजे त्यांच्यावर खूप खुश होतील. तर मग त्यांनी या खजान्याला लुटण्याची योजना बनवली मित्रांनो. या खजान्याच्या रक्षणासाठी पुढे आणि मागे मुघल सैनिकांची घेराबंदी होती. तरी पण आबाजी सोनदेवने मुघलांशी लढून खजान्यावर कब्जा केला. कल्याणचा खजिना ज्यावेळेस लुटला गेला त्यावेळेस तेथील सुभेदारच्या सुनेवर त्यांची नजर पडली. त्यांची सुंदरता पाहून त्यांच्या मनामध्ये विचार आला, जर इतकी सुंदर दासी महाराजांना भेटली तर महाराज आपली खूप तारीफ करतील आणि काही इनाम पण देतील. तसं तर मित्रांनो, बाकीच्या राजांच्या महालांमध्ये दास्या तर राहतच होत्या, परंतु मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महालामध्ये एक पण दासी कधी पाहिली नाही. तर हे महाराजांसाठी खूप मोठं सरप्राईज असू शकतं. हाच विचार करून आबाजी सोनदेवने मित्रांनो त्यांनी कल्याणच्या सुभेदारच्या सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात पेश केलं. त्यांनी महाराजांना सांगितलं, मी कल्याणच्या सुभेदारची सून तुमच्यासाठी भेट आणली आहे, पण तुम्ही याला स्वीकार करा. सोनदेवचे हे नीच शब्द छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर पडताच राजे खूप लाल झाले आणि ते म्हणले, आपण पण परक्या स्त्रियांना त्या मुघलांसारखं जर गुलाम बनवलं तर त्यांच्यात आपल्यात काय बदल राहील मित्रांनो, असं ते म्हटले. यासोबतच त्यांनी आपल्या सगळ्या सैनिकांना समजावलं आणि म्हटले, अशी पुढे कोणाकोणाही अशी चूक नाही झाली पाहिजे. त्यानंतर छत्रपती शिवाजी राजे कल्याणच्या सुभेदारच्या सुनेपुढे उभे राहिले आणि बोलले, खरंच तुम्ही सुंदर आहात, आमची आई पण खूप सुंदर असती तर आम्ही पण तेवढेच खूप सुंदर असतो, असे ते म्हटले. आमच्या सैनिकांमुळे तुम्हाला त्रास झाला त्याची मी माफी मागतो. आणि मग महाराजांनी त्या स्त्रीला पूर्ण इज्जतीत सुरक्षा पहारेत परत सोडण्यात सांगितलं. आज मित्रांनो, आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा विचारांची खरंच खूप आपल्याला गरज आहे नवीन पिढीला. आज देशामध्ये वाढणाऱ्या बलात्कार जशा घाण अपराधांना कोणती गोष्ट थांबू शकते ते आपले फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारच. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन अशा खूप साऱ्या रोमांचिक घटनांनी भरलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल जर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी अजून पण पुढे काही किस्से सांगावे तर मित्रांनो, खाली मला कॉमेंट करून नक्की सांगा. प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि पुढे येणारे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.